नमस्कार, श्री स्वामी समर्थ. The joyful journey with वंदितामध्ये मी तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आपलं आपण जे स्वामी स्वामी समर्थांचे किंवा गुरूंचे अनुभव ऐकायला आपण दुसऱ्यांच्या घरी जातो, आपल्या मैत्रिणींच्या. तर आज असं नाही आहे. आज सौरभ दादा माझ्या आमच्या घरी आलेला आहे आणि त्यांचा स्वामींबद्दलचा, स्वामी समर्थांचे त्यांना खूप अनुभव आले, पण त्यातला एक अनुभव तो सांगायला आपल्याकडे आलेला आहे. हा सौरभ दादा आहे, सौरभ भिसे. तुझं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि आता तो आपल्याला त्याचा अनुभव सांगणार आहे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझं नाव अ, सौरभ भिसे आणि आज जॉयफुल जर्नी विथ वंदिता या यूट्यूब चॅनलमार्फत माझ्या आयुष्यातील तुम्हाला अ, स्वामींचे म्हणजे बरेच अनुभव आहेत, पण त्यापैकी एक माझा अविस्मरणीय एक अनुभव आहे, तो तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर लहानपणापासूनच आम्ही आईबाबांबरोबर अ, बालसंस्कार केंद्रामध्ये जायचो. तिथे आम्हाला स्वामींबद्दल, अ, स्वामींच्या चरित्राबद्दल म्हणजे अ, आम्हाला ज्ञान दिलं जात होतं. तर त्याच्यामध्ये अ, मी लहानपणी मी आईबाबांबरोबर स्वामींची भक्ती करत त्यांच्यासोबत मठात जायचो. पण जसं जसं मी मोठा होत गेलो तर मला अच्छा म्हणजे काही अ, आ, माझ्या अ, आर्थिक परिस्थिती किंवा म्हणा किंवा काही संकटं आमच्यावरती अशी आली, त्यानुसार अ, त्यामुळे माझी अ, मी नास्तिक झालो. म्हणजे माझा स्वा देवावरचा किंवा स्वामींच्या गुरूंवरचा माझा विश्वास अ, उडाला.
उडाला.
तर अ, म्हणजे बरेच वर्ष मला वाटतं मी शाळा असो किंवा कॉलेज असो, तर त्या तेव्हा त्या दरम्यान मी म्हणजे कधी स्वामींची भक्ती किंवा देवाची भक्ती केली नाही.
नाही.
पण माझं जसं शिक्षण झालं आणि अ, जेव्हा ऑफकोर्स म्हणजे घरच्यांना आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी नोकरीच्या शोधात होतो. तर त्या शोधाच्या दरम्यान मला असं अनुभव येत होते की मला म्हणजे माझं अतिशय चांगलं शिक्षण असून माझं अ, उत्तीर्ण मार्कांनी मी अ, पास झालो, पण तरी मला चांगली नोकरी मिळत नव्हती. म्हणजे माझे मित्र आहेत जे जे अ, त्या सगळ्यांना म्हणजे चांगल्या चांगल्या संधी येत होत्या, पण मी अम, तेवढा कॅपेबल असून मला नोकरीची संधी येत नव्हती. तर माझ्या बाबांनी मला सुचवलं, आईबाबांनी, की तू अ, नोकरीचा शोध करतोयस पण तुला त्याचा सक्सेस येत नाही आहे. तर त्यासाठी माझ्या बाबांनी मला न सांगता माझ्या माघारी एकदा मठात जाऊन तिकडे अ, जे गुरु असतात त्यांची भेट घेतली आणि त्यांनी अ, तोडगा सांगितला की तुम्ही तुमच्या मुलाला परत एकदा स्वामी मार्गावरती आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. मग <clears throat> त्यांनी मला सांगितलं, तर त्यांनी तसं सांगितलं एक आम्हाला मार्गदर्शन केलं की तू दर गुरुवारी ये, स्वामींची सेवा कर, आरती कर, तर तुला नक्कीच यश मिळेल.
हां.
तर अर्थात असं सांगितल्यावरती मी माझ्या मनात असं आलं की हे यांनी फक्त स्वामींची भक्ती करून नोकरी कुणाला मिळत असेल तर माझ्या शिक्षणाचा काय फायदा.
काय फायदा?
तो एक थोडासा मनात अहंकार होता, पण ते माझं ऑफकोर्स चुकीचा होता तो.
हां.
पण ते मला त्यांनी सांगितल्यानुसार मी स्वामींच्या मठात दर गुरुवारी जायला सुरुवात केली, स्वामींची भक्ती चालू केली आणि मला वाटतं एक वीस ते एकवीस दिवसातच मला त्या स्वामींच्या सेवेचा अनुभव आला. आणि अर्थातच मी जेव्हा गुरुवारी गेलो होतो आणि नंतर संध्याकाळी मी घरी येऊन बघतो तर मला मला नोकरी जीचा मी इंटरव्ह्यू दिला होता त्या नोकरीचा मला जॉब ऑफर लेटर बेसिकली आलं होतं.
हं.
तर मला हे एवढंच सांगायचं आहे की आयुष्यात तुम्ही स्वामींची सेवा म्हणजे तुम्ही कराल तर तुम्ही कोणत्याही फक्त म्हणजे मनात अपेक्षा नका ठेवू की मला काहीतरी मिळेल याच मी हेतूने या हेतूनेच तुम्ही सेवा करा.
म्हणून सेवा कर.
स्वामी तुमच्यासाठी आयुष्यात योग्य ती रचना करतात, फक्त त्या योग्य ती समजेची आणि वेळेची आपण वाट बघितली पाहिजे असं मला वाटतं.
हं. वेळेची वाट. हं.
तर हा अनुभव मला आयुष्यात पुन्हा एकदा अनुभवायला मिळाला नोकरीच्या संदर्भात. तर मला एकदा स्वामींनी मनामध्ये येऊन असा एक एक साक्षात्कारच दिला म्हणावा की तुला आयुष्यात जर प्रगती करायची असेल तर तुला दोन पावलं आयुष्यात पुढे टाकून तुला नोकरीमध्ये चांगलं यश प्राप्त करायचं असेल तर तुला कोणत्याही एक स्वरूपात सेवा करावी लागेल, असं मला एक मनामध्ये स्वामींचा साक्षात्कारच झाला. तर काही दिवसांनी दत्त जयंतीच होती आणि दत्त जयंतीच्या दरम्यान डोंबिवलीमध्ये आपल्या स्वामी समर्थांच्या मठात सप्ताह असतो, जे की सगळ्या मठात असतो. तर त्या मठामध्ये सप्ताहामध्ये सेवा करण्याची संधी मला म्हणजे एक स्वामींनी दिली जस ज्या, ज्या प्रकारे, तर मला असं मी विचार केला की मी या सप्ताह आहे त्या सप्ताहामध्ये मी स्वामींची सेवा करू शकतो वेगवेगळ्या स्वरूपात. तर त्या दरम्यान मी स्वामींची सेवा केली सप्ताहामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात आणि सप्ताह झाला, दत्त जयंती झाली आणि नेमक्या मला वाटतं आठ ते दहा दिवसातच मला म्हणजे एक अविस्मरणीय अनुभव आला पुन्हा आयुष्यात, ज्याचा मी विचारही केला नव्हता की म्हणजे परदेशात नोकरी करण्याचा कधी आपल्याला संधी मिळेल.
अरे हां.
तर आपल्या अबुधाबीमध्ये नोकरी करण्याची मला ऑफर आली आणि या संधीचा मी कधी म्हणजे विचार नव्हता केला तर की मला कधी आयुष्यात बाहेर जाऊन नोकरी करण्याचं.
विचार नव्हता केला.
तर म्हणजे मला हेच सांगायचं आहे की स्वामींनी तुम्हाला म्हणजे तुमच्यासाठी अपेक्षेनुस पेक्षा जास्तही कधी कधी स्वामी तुम्हाला तुमच्या आयुष्यात
जसं आपण विचार पण नसतो केला ते आपल्याला मिळतं.
विचार पण नसतो केलेला.
हे माझ्या बाबतीत पण खूप झालंय. म्हणजे आपली इच्छा आहे ना ती आपण विसरून जातो मनात ठेवून, पण स्वामी ती इच्छा लक्षात ठेवतात आणि ती वेळ वेळ आली की योग्य आपल्याला ते देतात. बरोबर आहे.
बरोबर आहे, अगदी बरोबर. तर ती आठ ते दहा दिवसांनीच मला ते नोकरीची संधी आली. तर हा आयुष्यातला माझा एक दुसरा अनुभव होता ज्या ज्यामुळे आम्हाला स्वामींच्या कृपेमुळे आज मी इथे आहे आणि एक चांगल्या पदावरती नोकरी करतोय.
अरे वा, मस्त मस्त. तुझा अनुभव ऐकून मला खरंच खूप छान वाटलं आणि मला असं वाटतं की सौरभ दादाचा हा त्याच्या एजची जी मुलं बघतील त्याच्यामधला एक जरी नास्तिक <laughs> स्वामी सेवेला किंवा कोणत्याही गुरूंच्या म्हणजे श्रद्धा भक्ती त्याची वाढली तर मला असं वाटतं की हा व्हिडिओ त्यांच्यासाठी त्यांना मदतच होईल.
नक्कीच.
सो खरंच तुझा तुझे खूप खूप धन्यवाद आहेत, आभार मानते मी की तू इथे आलास आणि तुझा अनुभव आम्हाला सांगितला. सो खरंच thank you so much. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.
आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.